तू कुळाचा भिकारी आता आली भलदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. नमस्कार तन्वीताई, ऐका, आम्ही तुमच्या सगळे बरोबर आहेत. तुमच्या आवडीचं गाणं मी आता म्हणलं का नाही, डॉक्टर त्यांच्या उपचाराला यश येणार आहे. आईवडील भैया सगळे तुमच्याबरोबर, आम्ही माझे सगळे प्रेक्षक तुमच्याबरोबर आहेत. तुम्ही लवकर बरं होताल, काय काळजी करू नका. हां, आणि असं डॉक्टरांच्या जे औषधाविषयी त्याला तुम्ही प्रतिसाद द्या. म्हणजे का काय द्या की नियमित. आणि आईचं ऐका, आई तुमच्यापाशी आहे ना कंटिन्यू, तेवढं ऐका. काय ना आम्ही तुम्हाला काय होणार नाही. तुम्ही भीमकन्या आहे, तुम्ही शिवकन्या आहे, तुम्हीच भीमकन्या पण तुम्हीच ध्यानात ठेवा. हां, आणि आपल्याला थोडंसं सकारात्मक विचार करायचा आहे. हां, रामकृष्ण हरी. आपली सबस्क्रायबर मावली होती, थोडासा विषय तुमच्या लक्षात आला असेल थोडंसं. मग काय होतं ते काही विशिष्ट आजारामध्ये, आता ते ऐकते मला जास्त बोलता बी येत नाही येत नाही म्हणजे काही विशिष्ट आजारामध्ये समजा केमो ट्रीटमेंट दिल्यानंतर असं अंगाचा जाळ होतो. म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे थोडं मला म्हणजे जाळ होतो आणि त्याच्यामुळे थोडं ते वेदना कमी करण्याचा आपला प्रयत्न होता. ते रात्री फोन झाला तर त्या इच्छेनुसार मी ताईच्या गाणं म्हणलं, थोडंसं विषय एवढा होता. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचे मुंबई, मुंबई नालासोपारा. हां, नालासोपाऱ्यातला सर्वोदय नगर म्हणून एक चाळ आहे आणि त्या ठिकाणी घडलेली घटना आहे आणि सोमवारी घडलेली घटना आहे. हां, पण ह्याची जी पार्श्वभूमी आहे ना ती काय आहे आणि कशी आहे तुम्हाला इसकाटून मी सांगणारच. विषय असा आहे, रमण भारती बेचाळीस वर्षाचा पुरुष आहे, रंडका आहे किंवा त्याला सॉरी विदूर आहे असं म्हणा हरकत नाही. ती ग्रामीण शब्द जरा लय कडक असतो तो, कोल्हापुरी मिरचीसारखा असा विषय. सीमा भारती त्याची बायको, पण अशी तशी बायको नाही, बाई चांगली. तिचा नवरा कोरोनामध्ये मरून गेला. त्या सीमा भारतीला एक मुलगी आहे विमी म्हणून, तर ती विमी साधारण चौदा वर्षाची होती आणि नवरा मरून गेल्यावर ती आता सु सुशिक्षित लोक करतात आयुष्यभर, आणि ती योग्य पण आहे की आयुष्यभर एकट्याने प्रपंच करण्या म्हणजे संसार करण्यापेक्षा एक जोडीदार असावा. म्हणजे कुठं लफडी ना आपण लफडी जफडी करूच तवर कुंकवाचा धनी असला ना की त्याला कसा बी कचकावता येतो, ती मग एक प्रकारचा गुलामच असतो, तर असं धरून चाला. हा, मग ती नवरा का असावा म्हणून तिने हा जो रमण भारतीशी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी लग्न केलं. दोन हजार तेवीसमध्ये लग्न केलं. हा जो रमण भारती हा माणूस कामांध आहे, लक्षात घ्या पहिली गोष्ट. कमीत कमी पांडुरंगाने आपल्याला मेंदू बुद्धी दिली की बाबा वलं वाळलं कळलं पाहिजे. म्हणजे असं थोडंसं कुत्र्यांचं कसं असतं की त्यांच्यात काय हे नसतं नीतिनियम, पण त्यांना काय बुद्धी नसती किंवा त्यांना काय असे माणसं इतकी हुशार नसतात. पण माणूस आहे म्हणलं माणसासारखं कमीत कमी वागलं पाहिजे ना, अजिबात काही लोक वागत नाही. हा जो रमण भारती आहे यांनी त्या महिलेशी ज्या चर्चा केली लग्नासंदर्भात, त्यांच्या घरच्या चर्चा केली, त्यावेळेस हा लय शाजूकपणाचा आवाज आणून तिच्यासमोर गेला. लायनिंगचा शर्ट, जस काय लय होता त्याला पगार होता, कमावता माणूस होता, तो विषय नाही, पण त्याच्या आत किती नीच माणूस दडला ही वरून कळणार नाही माणसाला. ही बा सीमा भारती फसली. ती सीमाने म्हणली करते लग्न असतं तसं, हा मग चांगलं होईल सगळं. ह्याने लग्न का केलं तर तुम्हाला सांगतो, याचं लक्ष त्या सीमाची चौदा वर्षाची पोरगी विमी, आता चौदा पंधराचं जे वय आहे ना हे थोडंसं मुलींच्या दृष्टीने तारुण्यात पदार्पण करण्याचं वय असतं. हा, शरीराच्या विशिष्ट बाग छाती बिती फुगली जाती किंवा थोडंसं एक ग्लो असतो एक चेहऱ्यावर, तो येतो, एक चमक येते, म्हणजे विकास होत असतो थोडक्यात असं, म्हणजे शारीरिक विकास वयानुसार, मासिक पाळी चालू होती, बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तर ह्याचं जे लक्ष आहे की त्या पोरीवर होतं. लग्न केलं, बायको तर आहेच, पण हा बाप झाला, सावत्र का असाना पण बाप झाला ना, लग्न झालं म्हणल्यावर हिंदू परंपरेनुसार सावत्र असू कसाही असू सक्का असू बाप बाप असतो. आणि बापाचा काळीज हा एक वेगळा विषय. आपल्या समाजामध्ये बापाचं एक सर्वसाधारण नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त बाप असे असतात, तुम्हाला सांगतो की त्यांचा पूर्वी जीव असतो स्वतःच्या मुलीवर, सक्का असू सावत्र असो. आणि इतका जीव असतो की पुरी बी पुरीची जात बी अशी तुम्हाला सांगतो की त्या पोरापेक्षा ती बापाला जास्त जीव लावणार.
त्या त्या पोरीचं काय हवं नको पार बावली घेण्यापासून सगळं तिला सायकल शिकवणं, तिचे एक वेगळ्या प्रकारचा आनंद एका बापाला मिळतो. आणि त्याच बापाला दुःख होतं की तिला स्वतः पाय उभी केली तर ठीक आहे, ज्यावेळेस लग्न होतं आणि ती लेक सोडून जाती ते दुःख बापाचं सगळ्यात मोठं आहे. आणि आपल्या डोळ्यातल्या अश्रू सकट तो त्या मुलीला निरोप देतो. ही आपली संस्कृती. पण नुसता निरोप देऊन मोकळा होत नाही तो, तर असं असं हे गरुडावाने तिच्यावर लक्ष पण ठेवतो, महिना दोन महिन्याला चक्कर मारतो, तिच्या घरी जाणं येणं करतो. लेखी हा जेवढा बाहू बाप लेक लेकीकडे लक्ष असतं त्या बापाच्या पश्चात बाहू जायलच असं नाही. ही कलयुग आहे तुम्हाला सांगतो. पण बापाचं लेकीकडे येणं जाणं असतंच वडिलाचं, असा विषय. ही आपली संस्कृती. पण एखादी अवलाद अशी असते तुम्हाला सांगतो, प्युअर नीच. आता ही सावत्र आहे, मग सक्क नाही. सावत्र जरी असला तरी हा रमण भारती हा कामांध माणूस त्या पोरीवर तो पहिल्यांदा चेकआउट करायला लागला. म्हणजे लग्न झाल्यानंतर लगेच लगेच काय ही लोक इतके नालायक असतात की लगेच अजिबात डोकं चालवत नाही. हा थोडं स्टेप बाय स्टेप, एक महिना दोन महिने झाल्यानंतर मग आता एकच घर आहे, त्या घरात आता मुलगीचे म्हणलं वावरणं घरातली माणसं आहेत ना, तुम्ही चार भिंतीच्या आतली ही सगळी आपली माणसं आहेत ना, बहीण भाऊ मुलगी बायको. शनी काय केलं आता तिचं आंघोळ करणं, तिचं कपडे बदलणं, हे ते हा चोरून बघायचा माणूस, याला म्हणतात का मानतं बरं का. हा मस्त यांनी तिला जन्म दिला नव्हता, पण लग्न झाल्यानंतर हिंदू संस्कृतीप्रमाणे तू बाप होता तिचा, हे लक्षात घे, पालक आहे तू, असं आहे. मग ह्याच्या डोक्यात बसलं की बाबा ही नुसतं गुलाबाची कळी उमलती, हिचं फुल केलं पाहिजे आणि हे फुल करण्यासाठी योग्य संधीची तो वाट बघत होता. ती संधी त्याला चालून आली. हा ती संधी अशी आली की ही जी सीमा आहे तिची काही मावशी होती डंगर कुठं ऐंशी नव्वद वर्षाची, ती मिली तिकडं, म्हणजे मिली म्हणजे तिचा मृत्यू झाला. आला फोन, मावशी गेली नामकं, नव्वद वर्षाच्या म्हातारीला अग्नी द्यायला ही सीमा गेली बाबा, जाऊन द्या, तसं बी नाही काय आपलं. पोरगी एकटी घरी, दुपारी साडेबारा एक वाजता ती पोरगी तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना हा पालथी झोपली होती. हा किचनमध्ये गेला, परिस्थितीचा अंदाज घेतला. मुंबईतलं कसं आहे तुम्हाला सांगतो, दिवसा शक्यतो माणसं राहत नाही, आपापल्या कामाला जिथे निघून जातं. हा जरा शुकशुकाट असतो, ऊन असतं, उष्णता असते, सगळे पंखे चालू असतात, रात्रीची सगळी माणसं घरी येतात. हा लय धावपळीचं जीवन आहे. मी आत पाठीमाग मुंबईला गेलतो ना, तर त्या लोकलमध्ये चढलो आणि असा उभा राहिलो होतो ना, असा लोंढा आला ना, आपली तर डिरीच दबली बा डायरेक्ट. हा इतका खतरनाक कार्यक्रम तिथं, ती लोकांना मानावं लागेल बा ती. हा ती बेडवर झोपलेली असताना ही विमी हा रमणे गेला बा, चाकू घेतला. आणि ह्या चाकू कायसाठी दाग दाखव, किचनमध्ये चाकू असतात एक दोन, असं कांदा कापायला आला त्याला चाकू घेतला आणि तिच्या वर झोपला डायरेक्ट आणि नरड्याला चाकू लावला. ती पोरगी आता त्यावेळी, आता वय सोळा आहे म्हणलं त्यावेळी चौदा वर्षाची, ती घाबरून गेली. मार वरडायचं नाही, चूप आमकं तमकं, तिची अख्खी कापडं काढली आणि ह्याने तो अत्याचार तिच्यावर केला. आता तिला चौदा वर्षाच्या मुलीला ते इतकं असह्य होतं, ह्यानेच आणून काही दोन तीन गोळ्या दिल्या, काय जखमा बऱ्या व्हायच्या वगैरे असतील, काय असेल ते असेल, पण पोरगी आईला सांगित नाही, ही तिची लय मोठी चूक झाली. तिने आईला सांगायला पाहिजे होतं. आईनी याला शंभर टक्के घटस्फोट दिला असता, नाही तर केस बी केलेस याला आत टाकला असता. ही ही वस्तुस्थिती आहे. आणि आपला कायदा अशी जर परिस्थिती झाली तर आपला कायदा असा आहे, तुम्हाला सांगतो की शंभर टक्के मुलीचं नाव गुप्त राखलं जातं. मी सुद्धा काही ओरिजिनल नाव नाही घेतलं, असं गुप्त राखलं जातं. जी काय प्रोसेस आहे ना पोलीस बरोबर करतात, त्यांना सगळे अभ्यास पूर्ण माहिती असती. आरोपीला अटक करणार आणि न्यायालयात करणार. जी पीडित आहे त्या मुलीला न्यायालयातसुद्धा यायची गरज नाही, तिचं बंद खोली स्टेटमेंट घेतलं तर एवढे कायद्याने सोयी लोकांना माहीतच नाही. अन्याय अजिबात सहन करू नका. आणि मग त्यांनी कार्यक्रम केल्याच्या पुढं पोरगी हिरमुसली, चार आठ दिवस ग बसली. ह्याचं फावलं ना, अर मानला ओके रिपोर्ट झाला म्हणला आपला. आता ही सांगत नाही म्हणले आपलं, आणि नांगराचा तास टाकून ठेवले आपलं, बाकीचे पलट्या टाकीत जावं आपण, ते अख्खी जमीन नांगरून टाकावा. अशा प्रकारचे अत्याचार, नको नको त्या ठिकाणी किसिंग, नको नको त्या ठिकाणी स्पर्श, इतकं भयानक पद्धतीने बायको बाजी आणाय गेली तरी हा दहा पाच मुख घेऊन मोकळा व्हायचा. काय झालं ह्या सगळ्या गोष्टीचा त्या मुलीला किळस वाटायची त्या गोष्टीची, लक्षात घ्या. कारण तो काय बॉयफ्रेंड नाही, तो बाप आहे. तिने म्हणजे मनातून तर मानला होता चौदा वर्ष पुरला काय करणार आहे अशा. याच्यामुळं काय काय होतं माहिती तुम्हाला, हे कलियुग आहे, पाऊस पडत नाही टायमाला, लोकांची मानसिकता बिघडली फार, तुम्हाला खरं सांगतो. नीती नियम लोक डाव्या बसवायला लागल्यात आता, ह्याच्यामुळे लय लय तोटा होणार. आणि ही जे नाही लवकर बुडलं तर मला तर वाटते बरं होईल बा, माते जावं आपला एकट्याचा जीव जाईन, कुटुंबात जाईन, पण अख्खं जग मरण त्याच्यात दहा नाल्या मरते, याचं लय समाधान आहे मला. ती सुद्धा मेली पाहिजेत, पार पार मेली पाहिजेत, भ्रष्टाचारी मारत्यान ती बी मेली पाहिजेत पार. हा असं मला लय आतून वाटतं. हम तो डूब जाएंगे सनम साथ में तुम्हें भी लेके जाएंगे, ह्या तत्व पालन मला आवडतं बा एकदम. हा जाऊन दे. आता हा प्रकार चालला, ह्यांनी महिन्यांनी दीड महिन्यांनी ह्यांनी सतत कार्यक्रम चालू केला. त्या मुलीवर त्याने तब्बल दोन वर्ष अत्याचार केल्या. पण त्या दोन वर्षाच्या अत्याचार अत्याचारामध्ये त्या अत्याचाराचा शेवट शेवट नीतीला वरचेला काळजी. आणि मी तुम्हाला काय म्हणत असतो, ही कुमारिका मुलगी असेल किंवा एक पतिव्रता स्त्री असेल जी आपला प्रपंचासाठी जटते रात्रंदिवस, जी नवरा दोरीत चालावा म्हणून जटते, परपुरुषाकडे अजिबात लक्षसुद्धा देत नाही, अशा स्त्रियांच्या शरीरामध्ये दैवी शक्तीचा अंश असतो. ही गोष्ट खरी तुम्हाला माहिती नाही. हा तुम्हाला बघा, तुम्ही हा काही त्यांचं वाटलं जा, त्यांना त्रास द्या काय, त्याचं प्रायश्चित तुम्हाला रिटर्न मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा, चांगल्यांचं मत आहे मी, वाईट बाय त्यांचा कार्यक्रम आपण राबवतोय जे आपल्या ह्याच्यातून वाईटांचा विषय समजा, पण चांगल्या स्त्रिया आणि मुली यांना कधीही छेडू नका, यांना कधीही वाईट नजरेने बघू नका, याचा परिणाम शंभर टक्के तुम्हाला बघावा लागणार आहे. हा, आता बघा न नवरात्र असते, नऊ दिवसाचा उपवास असतात, त्या त्या काळामध्ये एक तो दैवी अंश, हा ती चंडिकाची महाराज, सोपं नाही ते, तिचा अंश असतो, तिला त्रास देताना तुमचं वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही. हा, तुमचं बल तबल काहींचं सामान सडलं तुम्हाला सांगतो, स्त्रियांच्या नादी लागल्यावर जास्त. हा, अशी बी लोकं आहेत. हा, या घटनेमध्ये दोन वर्षे अत्याचार केल्यानंतर त्या मुलीच्या मानसिकतेवर त्या गोष्टीचा परिणाम झाला. इतकी टोकाची चीड त्याच्या आतमध्ये तयार झाली. आता ती मुलगी काय कुठे व्यसनाच्या आरे नाही, दारू नाही, काय नाही काय नाही, पण ह्याला कुठंतरी, आणि आईला बी सांगितलं, प्रतिकार केला, हे कुठंतरी संपलं पाहिजे हे तिने ठरवलं. दिवस उजाडला आता सोमवारचा. आता ती नियती आहे, नियतीने एकदा नियतीचे आले म्हणा, तिथे कोणाचेच आले ना, तिने बरोबर हिला काय बुद्धी दिली त्या पोरीला देव जाणे. साडे अकरा साडे दहा अकराच्या आसपास आई नव्हती घरी. हा नेहमीप्रमाणे मानला सोमवारी की एक शॉट प्लीज, झोप झोप झोप, एक शॉट, एक एकच शॉट. कारण ही बघा कोणाचं कसं बर्थ कुणी सांगू शकत नाही. जो चाकू त्यांनी तिच्या इथं ठेवून पहिल्यांदा ही दिला होता, दम दिला होता ना, तिच्यावर अत्याचार केला होता, तो चाकू तिने मुठीत धरला, पण उशी खाली होता. ती मग त्याला म्हणली, मला लाज वाटते, तुम्ही डोळ्यांनी सगळं बघता, मी तुम्हाला पूर्ण सहकार्य करेन, पण तुम्ही डोळे बांधा. हा सुद्धा नियतीचा संकेत आहे. तुम्हाला सांगतो, न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढली तिने. हा, न्यायदेवता कशी तुम्हाला माहिती, न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढली, बापाच्या डोळ्यावर बांधली. हा, याला म्हणतात करेक्ट नीतीचा कार्यक्रम. डोळ्यावर बांधले की त्याला वाटलं आता काय मजा आहे, मजा आहे, स्पर्श सुख, शरीर सुख, गरमागरम मजा, ओके मजा, फिटिंग मजा, सगळं मिळून. थांबा जरा, काय होते बघा पुढं. तो चाकू तिने घेतला आणि एक दोन वार केलं बा तिने. आता पहिली गोष्ट, पहिला जो वार आहे ना, हा इकडे तिकडे कुठं नाही, त्याच्या अवघड जागेवर केला. कटले खतरनाक चाकूचा. हा, बाहेरच काढला ना हात्यात, ती सोपंच, ती कापायला सोपं गेलं बा. हा, ती अंडरपॅन्टच्या आत हात्यार, त्याच्याहून पॅन्ट ती लय लागलं पडे, ती काय कट हाणल्यावर वार केल्यावर ती काय कट होणार नाही, बाहेर काढल्यावर कसं सोपं जाते. हा, ही वरसा कार्यक्रम आहे, घे माझ्या. ती दोन असे ती असं आरडत पळालं बाहेर, तुम्हाला सांगतो रक्ताचा प्रेशर, तीन प्रेशरचाच कार्यक्रम आहे हा, रक्तच नालायक त्याचं, त्याला काय करणार आपण. ती जीवाच्या आकांताने बाहेर पळालं बा, बाहेर पळालं की ती आलं चौकात, तिथं चौक जवळ असतो, सिटीत लय गर्दी असते राहायला. लगेच ही पोरगी चाकू घेऊन बाहेर, चाकू घेऊन बाहेर आली. त्या पळणाऱ्या माणसाकर हिने परत ती खाली पडलं की त्या रमण भारती या माणसावर त्यांनी सोळा वार केलं परत चाकूची, त्याच्यात दोन वार परत नांगराव केलं त्याच्या, नांगर नांगर तीन कट इतके खतरनाक बसलेत त्याला. ते आता आसन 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 हा ते अवघड झालं त्याचा कार्यक्रम आता, त्याचं आता भविष्याचं अवघडच आहे. मग ती पडली, तो माणूस खाली पडला, रक्त वाहतंय पोरीच्या हातात, ही बऱ्याच जणांनी साईडची लोकं जमा झाली, हातात चाकू असल्यामुळं कोण काय जवळ जायना. बरं ती मध्ये आधी स्वतःच्या हाताला पण हात चाकू टाकूची पण वार नव्हता केला, काही सेल्फी काढत होती. नवीन आताचे ते बारकाल्या कमरेची पोरं नाहीत वय, हां म्हणजे हुशार असते ती अभ्यासाला, पुस्तकी किडे, लगेच फोन, बापरे काय चाललंय हे, हे कसं चाललंय बुवा हे, ते चालून त्यांचं म्हणून. पण वयस्कर नागरिक होते, त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं. ती स्पष्ट सगळ्याला सांगत होती आणि हा व्हिडिओ पण चित्रित होतोय बघा, म्हणजे प्रसारित होतोय बऱ्याच ठिकाणी, की ह्यांनी माझ्यावर दोन वर्ष अत्याचार केला, मी याला सोडणार नाही. आणि लोकं काय सांगायची, तुला न्याय मिळेल, तू काळजी करू नको, तू फक्त हातातला चाकू खाली टाक. गोड बोलून लोकांनी ते चाकू ते हातातून घेतला, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याला उचलला तिथून आणि शताब्दी रुग्णालय मुंबईच्या तिथं उपचार चालू, ते वाचलं. असं काही नाही, माणसाच्या एकूण शरीरात जे रक्त आहे त्याच्यापेक्षा दीड लिटरपेक्षा जास्त रक्त गेलं व्हायला तरच माणूस मरतो, लगेच लगेच मरत नाही. आता मुंबई त्याला काय पाटकून ते हा ॲडमिट केलं. तीन कट इतके खतरनाक आहेत नागराव, त्याच्या नागरावच्या कट मला लय आवडले. आणि मला ते बरं, मला एक गोष्टी वाटलं त्या पोरीने बरं केलं. काय ते कवा काय त्याचा विचार करायचा आणि कवा शिक्षा व्हायची आणि काय नाही, ती सुटून आलं जामिनावर माघारी, मग काय करायचं, लागलं पुढे. त्याच्यापेक्षा कसं आहे, फैसला ऑन the spot. आपल्याला आवडला कार्यक्रम त्याचा. हां, आता आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती काय होईन ती होईन पुढं बघू, पण दर वीस मिनिटाला एका मुलीवर अत्याचार होतोय आपल्या देशात. पण वीस मिनिटाला एक जण फाशी जातो का हो? अजिबात जात नाही. कामांध वासनांध मोबाईलमधून तापत्यात तुंबलेली बिंबलेली हे बऱ्याच वेळा अत्याचाराचा प्रयत्न करतात. हे न करता त्यांना त्यांच्यासाठी बुधवार पेठ खुली ना, तिथं जा, चार पैसे द्या आणि सुखासुखी घरी या. एखाद्या चांगल्या मुलीवर हात टाकणं, तिचं उ आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा ती तुम्हाला उपलब्ध आहेत ना, जिथं पैसे देऊन मिळतं ना तिथं तुम्ही जा, असं माझं मत आहे. हां, नाही कंट्रोल होत तर. पण असं एखाद्याच्या लेकरावर हात टाकू नका. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची. काय होईल भविष्यात ते बघू आपण आता. पण ही जी घटना आहे ना, ही तिथून धडा घेतला पाहिजे लोकांनी की लय वळवळ करणारा हत्यार जर असेल तर कधी कट होईन सांगता येत नाही. हां, ही नियती आहे ना, आता नियतीसुद्धा कडक झालेली तुमच्या माझ्यासाठी सांगतो. हां, आणि वरून सुद्धा कार्यक्रम सगळ्याच कार्यक्रम ओके होणार ते एकदम, तुम्ही काळजी करू नका. मग तो कोणता एखादा राजनेता असेल आता कुणी असेल, पण वरच्याकड सुट्टी नाही. हां, देवाची काठी आहे, लागणार, आवाज करणार नाही, खतरनाक लागणार. रामकृष्ण हरिमाऊली.